स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे नियम लक्षात ठेवा. 7 रूल्स तुमचे जीवन बदलून जाईल. नंबर 1, माणसाने या 4 गोष्टीचा कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र, साथ राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई वडील. तुम्हाला तुमचे आयुष्य जर सुंदर बनवायचे असेल, ज्या समाजात तुम्ही वावरता तिथे स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे विचार सदैव लक्षात ठेवा. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी हटवता येते, पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जाते. आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य. नशीबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आईवडिलांचा हात असतो. आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. लक्ष्मीची चोरी होऊ शकते, परंतु सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी सुरक्षित बना. श्रीमंतापेक्षा गरिबांची मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट तुम्हाला मशानामध्ये येतो. पोटात गेलेले विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेले विष सगळीच नाती संपवून टाकत असतं. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे, आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो नेमका कोण आहे. कधीही कुणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरज नाही, आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधीच तुमचं मत पटणार नाही किंवा मन पटणार नाही. जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, नंतर नंतर पश्चाताप होईल. आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलेलं आहे, तुम्हाला वर चढवलेलं आहे. माणूस कितीही गरीब असला तरी त्यांच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्यांचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. फोटो काढायला 1 सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि स्वतःची इमेज बनवण्यावर जास्त लक्ष द्या.
जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कुणालाच देऊ नका. गरिबांच्या मध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशाबद्दल कधीही उल्लेख करू नये. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा सुद्धा फक्त वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका आणि स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्याची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा, नाही म्हणता आलं पाहिजे. आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगले फिरले पाहिजे. जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद घेत नाही तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधी तसं करू नका. जे पैसे ते पैसे लवकर देऊन टाका. जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच आपण त्याचे पैसे देऊन टाका. ते त्याचं प्रामाणिकपणाचं व्यक्तिमत्व दाखवून देते. एकसारखे दोनपेक्षा जास्त कॉल कुणाला करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचं काम करत असेल, नाहीतर त्यांना कॉल उचलायचा नसेल. अरे तुम्ही अजून लग्न नाही केलं किंवा अरे तुम्हाला अजून मुलं नाही, असं प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचे घर का नाही घेतलं किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत, हा तुमचा प्रॉब्लेम नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे, असे प्रश्न विचारू नका. जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणं हे वर्तन अयोग्य आहे. कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्या झाडाला दगडीही मारतात. जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागतात. जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिराच्या दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. कोणीची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबीच्या घरी जितका मान मिळतो ना तितका मान श्रीमंताच्या घरात सुद्धा मिळत नाही. हे यामधील फरक आहे. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलीला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकर आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक आणि प्रत्येक निवड ही तुम्हाला आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट ही मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. कुणाच्याही वजनावरून कधी कुणाला बोलवू नका, त्याच्या काही अर्थ नसतो. फक्त एवढेच बोला, तुम्ही खूप छान दिसता. जर तुमचा कलीग तुम्हाला सांगतो की मला डॉक्टरला भेटायचं आहे, तर त्याला हे नका विचारू की कशासाठी. फक्त एवढंच बोला की I hope तुम्ही ठीक आहात. स्वतःच्या पर्सनल आजाराबद्दल सांगण्यासाठी त्याला असहज स्थितीमध्ये टाकू नका. शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी तुम्हाला बोलायचं आहे. काही लोक तोंडावर इतके खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कुणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसायला सुरुवात करतात. पूर्ण 9 महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणालाही इतकाही हक्क देऊ शकत नाही की एका सेकंदात तुमचं मन कोणी दुखवेल. कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात. जेव्हा कोणी तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्यांच्या मोबाईलवर उजवीकडे किंवा डावीकडे स्वाईप करू नका. तुम्हाला माहीत नाही की ती त्यांचे पर्सनल फोटोसुद्धा असतील. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका, त्यांना त्यांचे बोलणं पूर्ण करण्याची संधी द्या. जर तुम्ही एखाद्याला खूप दिवसानंतर भेटत असाल तर जोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टीबद्दल बोलत नाही तोपर्यंत त्यांचं वय किंवा त्यांचा पगार कधीही विचारू नका. तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तीसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. यांच्याने काही फरक पडत नाही की तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर. तुम्ही नॉर्मली कुणाही सोबत चांगला व्यवहार करा. वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर का लक्षात ठेवा की तुम्हाला जो 6 दिसत आहे तो समोरच्या येणाऱ्या व्यक्तीला 9 दिसतो. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्याला धन्यवाद नक्कीच बोला. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते आता पैसे देत असतील तर नेक्स्ट टाईम तुम्ही पैसे द्यायचा प्रयत्न करा. आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाही, कारण त्यांना माहिती आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावेच लागणार आहे. आयुष्य गरजेनुसार चालत असते. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो आणि उन्हाळ्यात त्या सूर्याचा आपण तिरस्कार करतो.
भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते.